गेली ती आज. मरणानं तिला फरफटत नेलं नाही. मुक्तानं स्वतःच मृत्यूला घट्ट कवटाळलं. गावाच्या वेशीबाहेर जुन्या वडाच्या झाडाखाली तो निर्जीव देह पडला होता. डोळे उघडेच होते, जणू शेवटचं काहीतरी समजून घ्यायचं राहून गेलं होतं. लोक जमले होते, पण कुणी जवळ गेलं नाही. देहाभोवती माणसं होती, पण माणुसकी नव्हती. स्वतःच मेलीय, एवढंच वाक्य पुरेसं होतं. पापाचं ओझं उतरवल्यासारखं गाव मोकळं झालं. थोड्या अंतरावर मुक्ताची माय उभी होती. डोळे कोरडे नव्हते, पण रडणं परवडलं नव्हतं. हुंदका छातीत अडकवून ती साडीचा पदर दातात धरून उभी होती. मुलगी गेली होती, पण माय म्हणून जगायची सक्ती अजून होती, कारण या समाजात रडण्याचाही हक्क सगळ्यांना नसतो. मुक्ता तशी साधीच होती. गावातल्या विहिरीवर पाणी भरताना डोळ्यांत स्वप्न घेऊन फिरणारी, आई वडिलांची लाडकी. पण गरिबीचा वळसा तिच्या आयुष्याभोवती घट्ट होता. शाळा लवकर सुटली, काम लवकर सुरू झालं, पण मन मात्र अजून बालपणातच अडकलं होतं. आणि तेव्हाच तो तिच्या आयुष्यात आला, शेखर. गावातल्या सावकाराचा पोरा, शहरात शिकलेला. बोलणं गोड, डोळ्यांत आत्मविश्वास. तू वेगळी आहेस, असं पहिल्यांदा कुणीतरी तिला सांगितलं. त्या वाक्यानं मुक्ता हरवली. तो तिला सांगायचा, हे गाव तुला कधी समजून घेणार नाही, तू मोठ्या जगासाठी आहेस. ती ऐकायची, विश्वास ठेवायची. हळूहळू त्याचं बोलणं तिच्या श्वासात मिसळलं. प्रेम हळूहळू नाही येत, ते एकदम अंगावर कोसळतं. शेखरनं मुक्ताच्या आयुष्यात तेच केलं. हातात हात घेतला, मग खांद्यावर, मग देहावर. आपण तर लग्न करणारच आहोत, हा मंत्र होता. मुक्तानं स्वतःला समजावलं. आईला सांगायची हिंमत झाली नाही, पण अपराध वाटत नव्हता, कारण प्रेम पाप वाटत नाही जेव्हा ते स्वप्नांनी भरलेलं असतं. रात्री ती पाटलीन झालेली स्वतःला पाहायची. शेखर शेजारी, शहरात घर, नवं आयुष्य. दिवस चुकले. मुक्ताच्या अंगात बदल झाला आणि शेखर बदलू लागला. फोन कमी झाले, भेटी कमी झाल्या, स्वप्न बोथट झाली. आत्ता नाही जमणार, थोडा वेळ दे, घाई नको. हे शब्द मुक्ताच्या मनात भीती बनून रुतले. तिने एकदा विचारलं, आपण लग्न करणार ना? शेखर गप्प राहिला. तो मौन तिच्यासाठी पहिला मृत्यू होता. बातमी गावात पसरायला वेळ लागत नाही. लोकांच्या नजरा बदलल्या. हसणं टोचू लागलं. टोमणे लागले. पंच बसले. चार चौघात मुक्ताला उभं केलं. प्रश्न होते, का गेलीस? कोण परवानगी दिली? पण एकही प्रश्न शेखरला नव्हता. तो निर्दोष ठरला, कारण तो पुरुष होता. मुक्ता दोषी ठरली, कारण ती स्त्री होती. निकाल झाला, वाळीत टाका. आईनं शेवटचं पाहिलं. डोळे भरले, पण हात पुढे केला नाही, कारण समाज तिच्या मागे उभा होता. मुक्ता रस्त्यावर आली. एकमेव साडी, फुगलेलं पोट, रिकामे हात. भाकरी मागितली. दरवाजे बंद झाले. देवळात बसली. देव गप्प होता. रात्री झाडाखाली, दिवसा ओसरीवर. पोटातल्या जीवाशी ती बोलायची, माफ कर, मी तुला वाचवू शकले नाही. त्या रात्री थंडी जास्त होती, भूक जास्त होती.
एकटेपणा असह्य होता आणि जगणं संपलं. सकाळी लोक म्हणाले, स्वतःच मेलीय. आई मात्र जाणून होती, मुक्ताला समाजानं मारलं. आज शेखरचं लग्न आहे, वरात निघते आहे, फटाके फुटत आहेत आणि एका झाडाखाली मुक्ताची आठवण मातीखाली गाडली गेली आहे. उद्या आणखी एखादी मुक्ता प्रेम करेल आणि समाज तिलाही अशीच मुक्त करेल जगण्यापासून. ही कथा मनोरंजनासाठी नाही. ही कथा आहे त्या मुलींची, ज्या प्रेम करतात आणि शिक्षा भोगतात. ही कथा ऐकल्यावर कदाचित तुम्ही गप्प बसणार नाही. कदाचित एखाद्या मुक्तासाठी उभे राहाल. ही कथा संवेदनशील आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका. Like, share, comment करा. तुमचं एक शेअर कुणाच्या तरी आयुष्याला वाचवू शकतं.